सुस्वागतम. ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता पूर्णा ही रागाने सायलीकडे बघते आणि म्हणते की घरातल्या प्रत्येक द्वेषाचं ही मुलगी मूळ आहे. तेव्हा रागाने प्रताप म्हणतो की अर्जुन, तू अयोग्य मुलीची निवड केलीस आणि मला तुझी लाज वाटते. तेव्हा अर्जुनला सुद्धा मोठा धक्का बसलेला असतो, तर सायलीला खूप वाईट वाटलेले असते. तेव्हा राग येऊन कल्पना म्हणते की मला एक कळत नाहीये, तुम्ही प्रत्येक वेळी सायलीला का जबाबदार धरता? अश्विन म्हणतो की तुम्ही सायली वहिनीविषयी खूप मोठा गैरसमज करून घेतला आहे. तर अश्विन म्हणतो की वहिनी अशी नाहीये. तेव्हा तन्वी बोलू लागते की मी सायलीला खूप वर वर्षापासून ओळखते अश्विन, सायली ही दुसऱ्याच्या दुःखात आनंद मानणारी मुलगी आहे. महिपत म्हणतो की मला अजून कळत नाही अर्जुन साहेबांच्या मनामध्ये विष भरून या मुलीला काय मिळणार आहे. तेव्हा रागाने अर्जुन आणि सायली महिपतकडे बघतात. नागराज म्हणतो की या मुलीवर पूर्णाई सुद्धा विश्वास ठेवत नाही आणि प्रताप सुद्धा नाही. तेव्हा अर्जुनला या मुलीबद्दल एवढा पुळका का वाटतो तेच काही कळत नाही. अर्जुन म्हणतो बस झालं, सायलीने विष पेरलं नाहीये तर या महिपत आणि साक्षीने विष पेरलंय आणि या दोघांना साथ मिळते ती रविराज किल्लेदार आणि चैतन्यची. तेव्हा लगेच रविराज म्हणतो की आम्ही हे ऐकायला इथे आलो नव्हतो. रविराज म्हणतो की प्रताप मला भावासारखा आहे, तेव्हा त्याला सोडवण्यासाठी मी इथे आलो आहे. त्यानंतर आता रविराज म्हणतो की महिपत शिकरे चला आपण निघूयात आणि रागाने रविराज बाहेर निघून जातो. तेव्हा तन्वी सुद्धा सायली समोर येते आणि म्हणते की सायली तू हे चांगलं केलं नाही आणि तन्वी ही निघून जाते. तेव्हा आता महिपत हात जोडत पूर्णाईला म्हणतो की पूर्णाई, मला वाटलं मी इथे आलो आणि माझ्यामुळे जर तुम्हाला त्रास झाला तर मला माफ करा. आणि लगेच आता चैतन्य साक्षी हे महिपत पाठोपाठ बाहेर निघून जातात. ते गेल्यानंतर आता पूर्णाई सायलीला म्हणते की झालं का समाधान आणि झालं का पुरती आग लावून आमच्या घरात. तेव्हा लगेचच अर्जुन म्हणतो की पूर्णाई, सायली ऐकून घेते म्हणून वाटेल ते बोलू नकोस. कल्पना म्हणते की तेच ना, प्रत्येक वेळेस कसलंही खापर सायलीच्याच डोक्यावर फोडलं जातं. तेव्हा अर्जुन म्हणतो की कारण इथे कुणालाच सायलीचं स्वच्छ मन दिसत नाहीये मम्मा. तर लगेच ते ऐकून प्रताप म्हणतो की अर्जुन, तू प्रेमात आंधळा झालायस, त्यामुळे तू सर्वांपासून दुरावत चाललाय, तेव्हा तू वेळीच सावध हो, नाही तर खूप उशीर झालेला असेल. तर आता लगेचच रागाने पूर्णाई म्हणते की अर्जुन, ज्या दिवशी तू या मुलीचा खरा चेहरा तुझ्या समोर येईल ना तो दिवस या घराचा सोन्याचा दिवस असेल. आणि अस्मिताला घेऊन रागाने पूर्णाई तेथून निघून जाते. तर आता सर्वजण निघून गेल्यानंतर इकडे अर्जुन सायलीला म्हणतो की सायली, कुणी जरी काही जरी म्हटलं तरी माझा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे. तर सायली म्हणते की सर, मी तुमच्या विश्वासाला तडा नाही जाऊ देणार. तर लगेचच सायली म्हणते की आज या महिपत आणि साक्षीने आपलं घर तोडलंय, तेव्हा त्यांची गाठ आता माझ्याशी आहे. इकडे आता तन्वी आणि साक्षी घरी येतात आणि दोघीही आता सेलिब्रेट करू लागतात. साक्षी म्हणते की वा अण्णा क्या बात है, आणि आता खूप दिवसांनी अगदी वेगळं एंटरटेनमेंट बघायला मिळालं. साक्षी म्हणते की तरीसुद्धा अण्णा म्हणत होते की तुम्हाला सिनेमा दाखवणार आणि जगात कुठे असा सिनेमा बघायला मिळणार नाही, असा सिनेमा स्वप्नात देखील मला बघायला मिळणार नाही असं वाटलं होतं, पण तो सिनेमा मला बघायला मिळाला असं आता साक्षी ही सर्वांना सांगते. तेवढ्यात आता राग येऊन तन्वी साक्षीला म्हणते की ए मुली, तू मध्ये बोलू नकोस, या घरावर जी संकट आली ना ती तुझ्यामुळेच. तर साक्षी ही रागाने आता तन्वीकडे बघू लागते.
तर तन्वी म्हणते की या घरातील सर्व द्वेषाचं कारण तू आहे. तेव्हा लगेचच साक्षी म्हणते की एक मिनिट, मी सांगते, ती म्हातारी अशी बोलली ना. तर तन्वी हसतच म्हणते हो हो. इकडे आता बेडरूममध्ये येत सायली अर्जुनला म्हणते की त्या महिपत आणि साक्षीला वाटत असेल की आपण त्यांच्यावर जाळं टाकू, पण आता ते शक्य नाही आणि मी तसे होऊ देणार नाही. त्यांना आश्रम विकत घ्यायचा होता ना, म्हणून त्यांनी हेच केलं आणि त्या जाळ्यात मधुभाऊ अटकले. तर आता अर्जुन म्हणतो की आता त्यांनी डॅडला टार्गेट केलंय. तर आता सायली म्हणते की त्यावेळेस मधुभाऊ एकटे होते म्हणून त्यामध्ये अटकले, पण आता इथे असं नाही होणार, बाबा एकटे नाही आहेत, त्यांच्यासोबत तुम्ही आहेत. लगेच सायली म्हणते की ज्यावेळेस तुम्ही मधुभाऊंची केस घेतली होती त्याच वेळेस महिपत आणि साक्षी घाबरले होते आणि त्यांना तुमच्या जवळ पोचता आलं नाही, म्हणून त्यांनी चैतन्याला तुमच्यापासून वेगळं केलं आणि आता बाबा या दोघांना अडकवलंय. तेव्हा अर्जुन म्हणतो की सिस्टमॅटिकली त्यांनी दोघांनाही आपल्याकडे ओढून घेतलं. अर्जुन म्हणतो की मग आता आपल्या दोघांना त्यांनी पुन्हा बाबांना सोडून एकटं पाडलं. तर आता ते सर्व आता अर्जुन आणि सायलीच्या ध्यानात आलेलं असतं. इकडे आता तन्वी साक्षीला म्हणते की साक्षी, या गोष्टीचा आपण खूप मस्त सेलिब्रेशन करूयात ना. इकडे आता तन्वी म्हणते की हे सगळं करण्यानंतर त्या अर्जुनचं केसमधून लक्ष हटेल ना गं. तो अर्जुन खूप विचित्र प्रश्न विचारतो आणि मला आता ते नको आहे. तर साक्षी म्हणते की त्याची तू काही काळजी करू नकोस तन्वी. साक्षी म्हणते की अर्जुनला आता या केसकडे लक्ष द्यायला वेळ तरी कुठे. तेव्हा तन्वी खूप खुश होते. साक्षी म्हणते की त्या बिचाऱ्याला माझ्या अण्णांनी असं अडकवलंय ना, त्या बिचाऱ्याला कुठेही बघायला वेळच मिळणार नाही. हसतच साक्षी म्हणते की आणि ती सायली त्याच्या मागे फरफटतच राहणार. तर आता इकडे सायली ही अर्जुनला सांगते की त्या साक्षी आणि महिपतने आपल्या मार्गात वाटेला येऊन खूप मोठी चूक केली. सायली म्हणते त्यांनी माझ्या कुटुंबात फूट पाडण्याचा प्रयत्न केला आणि त्यांनी जे आजपर्यंत केलं ना ते सर्व मी सहन करत आले. सायली म्हणते पण आता माझी सहनशीलता संपली आणि त्यांनी सुभेदारासारख्या भल्या माणसांना त्रास द्याय दिलाय. सायली म्हणते त्यासाठी त्यांनी बाबाला वेठीला धरलं आणि आता मी शांत बसणार नाही. सायली म्हणते की त्यांनी त्यांच्या आयुष्यात केलेल्या गुन्ह्यांचा सगळा हिशोब आता त्यांना चुकता करावा लागणार आहे. इकडे साक्षी ही तन्वीला म्हणते की बिचारे अर्जुन आणि सायली खूप एकटे पडले ना गं, आणि त्यांच्या घरच्यांचा सगळा सपोर्टच आपण त्यांना त्यांच्याकडून काढून घेतला. तर आता लगेचच तन्वी म्हणते की काय परफेक्ट ट्रॅप रचला आपण. ते बघ ना गं साक्षी, अर्जुनची सायली त्या दोघांनाच दोषी ठरवते आणि आपलं कौतुक करते. काय सिच्युएशन आली. इकडे आता साक्षी म्हणते की मला वाटतं की आता अर्जुनचा दी एंड जवळ आलाय आणि त्याने माझ्याशी आणि अण्णाशी दुश्मनी घेऊन खूप मोठी चूक केली. इकडे सायली अर्जुनला म्हणते की त्यांना काय वाटतंय की ते जे करतील ते होत राहणार, पण आता असं नाहीये. त्या महिपत आणि साक्षीचा खरा चेहरा आता समोर आणायचा आहे आणि त्यासाठी आता आपण दोघे एकत्र काम करणार आहोत असे म्हणत आता सायली अर्जुनच्या पुढे हात धरते आणि लगेच आता अर्जुन हा सायलीच्या हातात हात देतो आणि होकार देतो. तर इकडे आता तन्वी साक्षीला म्हणते की सायली आणि अर्जुनने आजपर्यंत ज्या ज्या गोष्टी केले त्यांचा सर्व हिशोब त्या दोघांना चुकताच करावा लागणार आहे.
तन्वी म्हणते, ती सायली तर मला पूर्वीपासूनच छळत आली, पण तो अर्जुन साधा माझ्यासारख्या सुंदर मुलीकडे ढुंकूनही बघत नाही. तन्वी म्हणते, नाही नाही, त्या अर्जुनचा सुद्धा माजच उतरायला हवा. तर हात करत साक्षी म्हणते की तथाच तु तुझ्या सर्व इच्छा पूर्ण होतील. साक्षी म्हणते की तन्वी, तू काही काळजी करू नको, त्या अर्जुन आणि सायलीवरती संकटाचा असा काही पाऊस पडेल की त्यांना कुठे लपायलाही जागा मिळणार नाही. तेव्हा तन्वी खूप खुश होते. साक्षी म्हणते की त्या अर्जुन आणि सायलीवरती अशी वेळ येईल तर तो अर्जुनसुद्धा आपल्या पाया पडायला लागेल आणि म्हणेल की सगळं करा पण मला या संकटातून बाहेर काढा. तर ती सायलीसुद्धा हात जोडून म्हणेल की मला काही नको पण मला या संकटातून बाहेर काढा. इकडे आता अर्जुन म्हणतो की आजपर्यंत त्या महिपतचा आणि माझा संबंध फक्त केससाठी होता, पण आणि आज त्यांनी तो संबंध घरापर्यंत आणलाय. अर्जुन म्हणतो की मी त्या महिपत आणि साक्षीला जेलमध्ये बघितल्याशिवाय स्वतःचं तोंड बघणार नाही. त्यानंतर आता लगेचच सायली म्हणते की अर्जुन सर, अहो ह्या सगळ्या या गोष्टी घडल्या ना त्यामध्ये तुम्ही मला काहीतरी सांगणार होता ते रा राहूनच गेलं. तेव्हा अर्जुन विचार करतो की मिस सायली, मी कसं सांगू तुम्हाला की मी तुमच्या प्रेमात पडलोय आणि प्रत्येक वेळेस असं काही घडतंय की ते सांगायचंच राहून जातं. त्यानंतर आता सायली म्हणते की सर सांगा ना, एवढी सजावट कशाला केली होती आणि मी तुमच्या असं तुम्ही म्हटले त्याच्या पुढे काय? सायली म्हणते की पण मी तुमच्या याच्या पुढे काय? तर अर्जुन म्हणतो की मी तुमच्यामुळे शहाणा झालो. तेव्हा लगेच अर्जुन म्हणतो की मी सायली, चैतन्याच्या त्या वागण्यामुळे मी खूप अपसेट झालो होतो, पण त्यातून तुम्ही मला बाहेर काढलं. अर्जुन म्हणतो की सायली, तुम्ही मला दाखवून दिलं की प्रत्येक माणसाच्या आयुष्यात फेज असतं, त्यावेळेस शांत राहून चिडचिड न करता त्या सर्व गोष्टी हँडल करायच्या असतात. आणि अर्जुन म्हणतो त्यासाठी मला तुमचं thanks म्हणायचं होतं. तर सायली म्हणते की चैतन्य सरांचं दुःखसुद्धा तुम्हाला महिपत आणि त्या साक्षीमुळेच मिळालं. तर आता मै अर्जुन म्हणतो की त्यासाठी एकच मार्ग आहे, त्या महिपत आणि साक्षीला जेलमध्ये पाठवायचं. इकडे आता एकच भयानक गडबड झालेली असते आणि आता महिपतच्या घरी महिपत अंगणात असताना आता प्रतापच्या कंपनीतील तो ड्रग्सची पावडर मिक्स केल्याचा माणूस आता तिथे आलेला असतो. तेव्हा महिपत त्या माणसाला म्हणतो की अर्जुन चौकशी करायला येणार होता हे मला अगोदरच माहिती होतं, त्यांनी काय काय प्रश्न विचारले? तर तो माणूस म्हणतो की त्यांनी सी सी टी व्ही वगैरे सर्व काही बघितलं आणि मलाही वेगवेगळे प्रश्न केले. तर लगेचच महिपत म्हणतो की मग त्याला काही मिळालं का? तर तो माणूस म्हणतो की कसं मिळणार, मी सगळं मॅनेज केलं होतं आणि ते सी सी टी व्हीचे सर्व फुटेज डिलीट मारले होते. पण हे सर्व सांगत असताना चैतन्य हा आता टेरेसवरून बाहेर येऊन त्या प्रतापच्या कंपनीत का काम करणाऱ्या माणसाला आता अण्णासोबत बोलताना बघतो. तर लगेचच आता चैतन्य हा त्या माणसाकडे बघत म्हणतो की हा तर अन्नपूर्णा कंपनीतील माणूस आहे ना संतोष, आणि हा इथे काय करतो? तर आता इकडे चैतन्य पटकन हा त्या माणसाकडे यायला लागतो. तर इकडे अण्णा आता त्या संतोषला म्हणतात की आता पुढे काय करायचं ते कान उघडे ठेवून ऐक. आणि अण्णा आता त्याचा प्लान त्या माणसाला सांगू लागतो. पण त्याच वेळेस आता इकडे सास चैतन्य बाहेर येत असताना. तर आता जात असताना चैतन्य हा बाहेर उभ्या असलेल्या साक्षीला धडकतो. तर साक्षी म्हणते की अरे चैतन्य, असं काय करतोस आणि कुठे निघाला एवढ्या घाईत? तर संतोषकडे बघत चैतन्य म्हणतो की अगं तो अन्नपूर्णामधला माणूस आहे आणि तो अण्णांकडे कशाला आला? ते बघून आता साक्षीला सुद्धा मोठा धक्का बसलेला असतो. तर लगेचच साक्षी म्हणते की अरे अण्णांनीच त्यांना बोलावलंय आणि अण्णा त्या प्रतापच्या कंपनीतील प्रत्येक जवळपास माणसाला बोलावतात आणि त्या औषधामध्ये ड्रग्ज कोणी मिक्स केलं ना हे आता त्यांना शोधायचंय. तर साक्षी म्हणते की अण्णांच्या डोक्यातून विचारच जात नाहीये आणि प्रताप सरांच्या अंगावर आलेला आळ त्यांना आता पूर्ण काढायचा आहे. तर आता चैतन्य विचारात पडलेला बघून साक्षी म्हणते की काय झालं चैतन्य, तुला असं वाटतं का की अण्णांचं आणि त्या माणसांचं दुसरं कनेक्शन आहे म्हणून? तर चैतन्य म्हणतो नाही नाही. इकडे आता अर्जुन आणि सायली पहिल्यापासून ज्या वेळेस मधुभाऊंना अटक झाली त्यावेळेपासून काय काय घडामोडी झाल्या हे सर्व ब्लॅकबोर्डवर लिहून ते अर्जुनला समजावून सांगत असते. तर आता सायली एक एक गोष्ट सांगत असते. आश्रमातून आम्हाला कसं बाहेर काढलं, मधुभाऊंना कशी अटक झाली, त्यानंतर प्रिया रविराजांची मुलगी आहे हे कसं समजलं, त्यानंतर मग आम्हाला आश्रमातून बाहेर काढून प्रिया आता रविराजांच्या घरी राहू लागली, हे सर्व आता स्टेप बाय स्टेपने सायली ही अर्जुनला सांगत असते. तर आता सायली म्हणते की मग अर्जुन सर केस तुमच्याकडे आली, मग प्रियाला रिक्रिएशन करायला लावलं, साक्षी खुनाच्या वेळेस पार्टीतून बाहेर पडली होती हे सिद्ध झालं. मग महिपतने जनता चाळीत जागा भडकवण्यासाठी दोन्ही पद्धतीने आता त्रास द्यायला लोकांना सुरुवात केली. तर आता अर्जुन म्हणतो की पण मी सायली हे सर्व पॉईंट तुम्ही इथे का लिहून ठेवले? तेव्हा सायली म्हणते की सर, आश्रमाची केस आणि बाबांच्या ड्रगची केस यामध्ये मला काहीतरी विशिष्ट घनिष्ठ संबंध असल्यासारखं वाटतो. तर सायली म्हणते की म्हणूनच अण्णा आपल्याला दोन वेगवेगळ्या गोष्टीमध्ये अडकवण्याचा प्रयत्न करू राहिला आहे. तर आता सायली म्हणते की सर, हे सर्व पॉईंट्स जर आपल्या डोळ्यासमोर राहिले तर आपल्या लक्षात येईल, कुठेतरी काहीतरी आपल्याला समजेल आणि तसाही आपल्या ध्यानातून एखादा मुद्दा निसटून गेला तर तोही आपल्या लक्षात येईल. अर्जुन म्हणतो की मी ज्यावेळेस साक्षी आणि महिपतच्या विरोधात पुरावे गोळा करायला लागलो त्याच वेळेस त्यांनी चैतन्याला टार्गेट केलं. सायली म्हणते की आपण माथेरानला गेलो होतो तेव्हा तुम्ही इथे नाही हे बघून साक्षीने डाव साधला आणि त्यानंतर नेक्स्ट स्टेप घेऊन त्यांनी डॅडला अडकवलं आणि स्वतःच्या नजरेत मोठं होण्यासाठी त्यांनी पुन्हा डॅडला सोडवलं. सायली म्हणते की यामध्ये त्यांनी एका दगडात दोन पक्षी मारले, एक तर बाबांचा तुमच्यावरचा विश्वास तोडला आणि मधुभाऊच्या केसमधून तुमचे लक्ष विचलित केलं. सायली म्हणते की पण सर तुम्ही तुमचे लक्ष विचलित होऊ देऊ नका, उलट त्यांना कसा धडा शिकवता येईल ना याकडे लक्ष द्या. तर अर्जुन म्हणतो की तसंच होईल. तेव्हा अर्जुन म्हणतो की येस, सायली, या प्रकरणात सगळ्या इंटरकनेक्टेड गोष्टी मी शोधून काढतो. तेव्हा सायली म्हणते की सर, आता एक तर मधुभाऊंची केस आणि दुसरी ही ड्रगची केस, या सर्वांकडे तुम्हाला एंटरटेन करायचं आहे. तर आता अर्जुन म्हणतो की या दोन्ही केसमध्ये जर आपल्याला एखादा पुरावा सापडला तर त्याचा फायदा आपल्याला दुसऱ्या केसमध्ये होईल. तर सायली म्हणते की मला विश्वास आणि खात्री आहे की नक्कीच आपल्याला काही ना काही पुरावा भेटणार. तेव्हा अर्जुन म्हणतो की आता त्या महिपत आणि साक्षीचे बाहेर राहण्याचे दिवस फार कमी उरलेत. त्यानंतर आता अर्जुन लगेचच प्रतापकडे येत म्हणतो की डॅड, मी तुम्हाला या केसमधून सही सलामत बाहेर तर काढीलच, पण मी तुमचे वकीलपत्र घेतोय. तर लगेचच प्रताप म्हणतो की अर्जुन, मी त्या वकीलपत्रावर सही करणार नाही, कारण माझा वकील मी तुला होऊ देणार नाही. तेव्हा अर्जुनला मोठा धक्का बसलेला असतो. तर आता इकडे सायली ही पूर्णाईला जेवण वाढत असताना लगेचच पूर्णाई ती डिश खाली फेकून देते आणि म्हणते की कल्पना, या मुलीने बनवलेल्या अन्नाला मी स्पर्शही करणार नाही. पूर्णाई म्हणते की एक वेळ मी उपाशी राहील कल्पना, पण या मुलीने शिजवलेले अन्न मी खाणार नाही. तेव्हा कल्पनाला सुद्धा मोठा धक्का बसलेला असतो. तर आता सायली आणि अर्जुन महिपत आणि साक्षी विरोधात कसा पुरावा घेऊन येतात हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.